बघा, मी आता फळ्यावर कुठला अंक लिहिलाय सांगा मला. कुठला लिहिलाय? बारा. त्या बाराला चिन्ह कुठलं आहे? बाराला चिन्ह कुठलंच नाही, म्हणजे याला प्लस चिन्ह असतं, पण आपण असं प्लस चिन्ह कधी सुद्धा देत नाही. बघा, बारा अधिक बारा लिहिलं तर आता ह्या बाराला प्लस चिन्ह द्यावं लागतं, कारण हे दुसऱ्या बाजूत आहे. म्हणजे ह्याच्या समोर जे चिन्ह असतं ते म्हणजे ह्या संख्येला जी पहिल्यांदा लिहिलेली असते त्याला अधिक हे चिन्ह म्हणजे नसतं, म्हणजे प्ल काय असतं अधिक हे चिन्ह काय म्हणायचं आपण अदृश्य चिन्ह असतं. पण ज्या वेळेला दुसऱ्या बाजूला अधिक हे चिन्ह येतं त्यावेळेला म्हणजे त्या संख्येच्या पुढे अधिक हे चिन्ह असतं. बरोबर का? लक्षात आलं का? ह्या पहिल्या बाराला अधिक चिन्ह नाही, दुसऱ्या ह्याला अधिक चिन्ह आहे. पण इथं समजायचं आहे आपण की हे अदृश्य चिन्ह आहे म्हणून. बारा आणि बारा किती झालं? बारा आणि बारा चोवीस झालं. लक्षात आलं का तुमच्या? बघा, आता याच्यात काय करायचं असतं, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं असतं. मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचं असतं. काय द्यायचं असतं? मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचे असते. समजलं? बघा, आता आपण एक दुसरी संख्या घेऊया. बघा, पहिल्यांदा आपण दोन अंकाचंच बघूया. दुसरी संख्या घेऊया, वजा बारा अधिक पंचवीस घेऊया. बघा, आता हे जे पहिलं बारा आहे ह्याला चिन्ह कुठलं आहे सांगा? वजाचं चिन्ह आहे. आणि दुसऱ्या संख्येला कुठलं आहे चिन्ह? अधिकचं चिन्ह आहे. तर बघा काय होतं, ज्या वेळेला वजा आणि अधिक असतं म्हणजे हे वेगवेगळे चिन्ह आहे का समान चिन्ह आहे, त्यावेळेला ध्यानात ठेवायचं नेहमी वजाबाकीच होते. काय होते? वजाबाकी. अधिक आणि वजा काय होणार? वजा. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला वजाबाकी करायचंय, काय करायला लागणार? पंचवीस मधनं बारा वजा करायला लागणार, बरोबर का? पंचवीस मधनं बारा वजा केलं तर किती येत आहे? किती येत आहे? तेरा. पण ह्या तेराला चिन्ह कुठलं येणार? अधिक चिन्ह येणार. लक्षात आलं का? तेराला चिन्ह कुठलं येणार? अधिकचं चिन्ह येणार. लक्षात आलं का? मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा करायची, याला चिन्ह अधिक आहे, याला चिन्ह वजा, अधिक वजा काय आलं? वजा आलं. बघा दुसरं बघूया, बारा वजा पंचवीस. बघा बारा वजा पंचवीस, मगाशी सांगितलं तसं ह्या पहिल्या संख्येला चिन्ह कुठलं आहे? तर अधिकचं चिन्ह आहे पहिल्या संख्येला. दुसऱ्या संख्येला चिन्ह कुठलं आहे? वजाचं चिन्ह आहे. बघा अधिक वजा काय होणार? अधिक वजा वजा होणार. ध्यानात ठेवा, ज्या वेळेला वेगवेगळी चिन्ह असतील अधिक वजा अधिक वजा, त्यावेळेला ध्यानात ठेवायचं वजाबाकीच होती. आलं का लक्षात? बघा आता पंचवीस मधनं बारा जर गेलं तर किती आलं?
किती आलं? तेरा आलं. पण मोठी संख्या याच्यातली कुठली आहे? हा, तर मोठी संख्या आहे ती पंचवीस आहे. मग पंचवीस ला चिन्ह कुठलं आहे? वजा. तर याचं उत्तर काय येणार? वजा तेरा. लक्षात आलं का बघा. आता आता आपण अधिक अधिक च घेऊया. पस्तीस अधिक बारा. बघा पस्तीस आणि बारा किती आलं? पहिल्या संख्येला चिन्ह कुठलं आहे?
अधिक.
तर अधिक आहे. दुसऱ्या संख्येला चिन्ह कुठलं आहे? तर अधिक आहे. अधिक अधिक काय होतं?
अधिक.
अधिक अधिक तर अधिकच होतं, बरोबर का? मग यांची बेरीज किती आली? किती आली? सत्तेचाळीस आली. आणि याला चिन्ह कुठलं असणार? अधिक. हे नॉर्मल आहे. हे गणित कसं आहे? नॉर्मल आहे. हे आपण कायम आपल्या ह्याच्यात सोडवतो, त्यामुळे ह्याचं काय अवघड जात नाही. पण ह्या गणिताला बघा आपल्याला जमलिंग होतं. बघा पहिल्या संख्येला चिन्ह कुठलं आहे?
वजा.
दुसऱ्या संख्येला चिन्ह कुठलं आहे?
वजा.
वजा. वजा वजा ज्या वेळेला असं चिन्ह असलं, अधिक अधिक असलं की अधिकच होतं, आणि वजा वजा असलं की काय होणार?
अधिक.
अधिकच होणार. यांच्या अधिक करायचे, बेरीज करायची, किती आली? सत्तेचाळीस. मात्र या सत्तेचाळीसला चिन्ह कसलं येणार? वजा येणार, मोठ्या संख्येचं चिन्ह. लक्षात आलं का? बघा हे तर तुम्हाला समजतं, समजलं का बघा? हा, हे हे ही जी बेसिक गोष्ट आहे ही तर तुमच्या लक्षात येतीच. बघा काय केलं आपण? पहिल्या संख्येला अधिक असलं, दुसऱ्या संख्येला वजा असलं तर काय केलं?
वजा.
वजा केलं. पहिल्या संख्येला वजा असलं, दुसऱ्या संख्येला अधिक असलं तर काय केलं?
वजा.
वजा केलं, बरोबर का? पहिल्या संख्येला अधिक असलं, दुसऱ्या संख्येला अधिक असलं तर काय केलं आपण?
अधिक.
अधिक केलं. पहिल्या संख्येला वजा असलं, दुसऱ्या संख्येला वजा असलं तर आपण काय केलं?
अधिक. अधिक.
काय केलं? तर अधिक केलं. लक्षात येते का तुमच्या? म्हणजे इथं तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल, ज्या वेळेला समान चिन्ह असेल त्यावेळेला काय करायचं आहे? बेरीज करायचे. आणि ज्या वेळेला विभिन्न चिन्ह आहेत त्यावेळेला काय करायचं आहे?
वजा.
वजाबाकी. या चार गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. बघा हे सगळं लक्षात ठेवलं तरी सुद्धा तुमचं कन्फ्यूज करा करणारी गणित येतात. कशी कन्फ्यूज करणारी गणित येतात बघा. वजा नऊ वजा कंसात वजा तीन बरोबर किती, असं गणित तुम्हाला विचारलं जातं आणि मग इथं तुमचं कन्फ्यूज होतं. बघा इथं काय करायचं की ह्या दोन संख्यांचं पहिल्यांदा आपण बघायचं, ह्या दोन संख्येचं पहिल्यांदा बघायचं. कुठल्या?
ही जे काय करायचं आहे ह्याचं चिन्ह बघायचं नाही, ह्याचं चिन्ह बघायचं नाही, ह्या दोघांचं बघायचं, बरोबर. ह्या दोघांचं काय करा होईल आपल्याला पहिल्यांदा वजा वजा आहे काय होणार?
अधिक.
अधिक होणार. म्हणजे वजा नऊ अधिक तीन, म्हणजे ह्याला असं हे जे चिन्ह आहे ते असं वजा वजा देऊ शकत नाही, बरोबर. म्हणून ह्याला काय करायचं असतो? कंस द्यायचा असतो. मग ह्याला जर कंसातनं बाहेर काढायचं असलं तर ह्याला ह्याचं पहिल्यांदा सोडवलं पाहिजे. वजा वजा काय होणार?
अधिक.
अधिक, आणि वजा अधिक काय होणार?
वजा.
वजा होणार. काय आलं मग?
वजा सहा.
सहा आलं आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आलं. लक्षात आलं का? बघा पहिल्यांदा कुठलं आपण केलं, हे केलं आणि नंतर सोडवलं. समजलं का? आता बघा हे झालं, ह्या गोष्टी झाल्या बेसिक, बरोबर का? आता काय तुम्हाला ह्या बेसिकचं म्हणजे ही हिथंच फक्त फसतं, वजा वजा जर दिलेलं असलं तरच फसतं. तुम्हाला मुद्दाम असं गणित दिली जातात झिरो पॉईंट दोन, आपण पॉईंटचं नाही घेणार. ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या का? समजलं ना? वजा वजा हेच गुणाकारात सुद्धा हेच अप्लाय होतं चिन्हांचं, भागाकारात सुद्धा हेच अप्लाय होतं, फक्त मोठ्या संख्येचं चिन्ह देत नाही तर उत्तराला ते चिन्ह येणार. म्हणजे गुणाकारात आपण पहिल्या संख्येला वजा दोन गुणिले अधिक चार, बरोबर ना? बरोबर किती बघा किती आलं? चार एके चार, चार दोन्ही, इथं गुणाकारच करायचा, पण उत्तराला चिन्ह देताना जी आपण क्रिया करत होतो ते इथं द्यायचं.
आठ.
म्हणजे तो अधिक वजा काय, अधिक वजा काय होणार? वजा होणार. आलं का लक्षात? अधिक वजा काय होतं? वजा होतं. ते वजा चिन्ह ह्याला उत्तराला गुणाकारात द्यायचं. समजलं? जर असं दिलं वजा दोन गुणिले वजा चार बरोबर किती, गुणाकारच करायचा, चार एके चार, चार दोन्ही आठ आणि वजा आठ. समजलं? आलं का लक्षात? जर असं दिलं दोन गुणिले चार, हे अधिक अधिक आहे, हे काही सांगायची गरज नाही. चार एके चार, चार दोन्ही आठ, अधिकच आलं. वजा दोन गुणिले वजा वजा चार बरोबर किती? चार एके चार, चार दोन्ही आठ, वजा वजा काय होणार? अधिक होणार. समजलं? म्हणजे ह्याला उत्तराला ते चिन्ह जाणार. आलं का लक्षात? हेच अप्लाय भागाकारात सुद्धा होतं, हेच अप्लाय काय होतं? भागाकारात सुद्धा होतं. म्हणजे बारा भागिले दोन, बरोबर. ह्याला चिन्ह आहे कुठलं? वजा. हा, बेसक बारा, अधिक वजा काय होणार? वजा सहा होणार, बरोबर का? जर असं दिलं बारा छेद वजा दोन, किती आलं?
वजा सहा. समजलं? जर असं दिलं वजा वजा किती आलं?
सहा.
फक्त.
सहा.
आणि जर अधिक असलं बारा छेद दोन तर किती येतं?
सहा.
सहाच येतं. समजलं का? हे फक्त उत्तर जसं आपण ह्याच्यात करतोय तसं अप्लाय कशात करायचं? हा, बरोबर का? समजलं? ठीक आहे, बंद कर. आता आपल्याला.